आम्ही पण खूप मस्त मजा करतो. बघा, बालाजीवरून आम्ही डायरेक्ट कोल्हापूरला चाललेलो आहे.
समोसे, वडापाव, गरम वडापाव.
आणि आता ट्रेनमध्ये बसलेलो आहे. एकदम वरची सीट भेटली आम्हाला. आणि एका सीटावर मी आणि दादू आहे. तर एवढे मुश्किल झाले आम्हाला झोपायला. मी पिल्लू झाला, त्याला जवळ घेऊन झोपले होते मी. कसं झालं? झोप आली का नाही? चलो. लोक आले बघ लाईव्ह. आम्ही रात्री 9 वाजता बसलो होतो गाडीला. बोला, बोलते, तुम्हीच बोला. बालाजीमध्ये आहे, बालाजीमधून निघालेलो आहे. रात्री 9 वाजता निघालेलो आहे. कोल्हापूरला निघालेलो आहे आम्ही. कोल्हापूरला, कोल्हापूरला निघालेलो आहे. आवाज येतोय का? आवाज येतोय माझा? आवाज येतोय का? ओके. झालं का जेवण वगैरे? आमचं तर काहीच नाही. सकाळी फक्त चहा आणि चार बिस्किट खाल्ली होती. सकाळी म्हणजे जवळजवळ 8:30, 8:30 वाजता झाले. 8, 8:30 वाजता ब्रश वगैरे करून खाल्लं आहे. तर तिथं आम्हाला पोचायला जवळजवळ 5, 5:30 वाजते. तिथून मग आम्हाला रूम घ्यायचं. रूम घेतल्यानंतर मग तिथून आंघोळ वगैरे करायची, मग लक्ष्मी माताचं दर्शन घ्यायचं. कोल्हापूरला, हो, कोल्हापूरला कोण आहे का तुमचं कोल्हापूरला? 10 रुपयाला त्या बाटल्या काय केल्या? हा, मग पुढे सर.
दोन दोन कोणी घेऊन दिल्या?
हे त्याच्यात
हा?
पाण्याची बॉटल आणलेले बघा.
काय आलं? भरल्यात होय.
अगं, मग काय परवडतंय ग?
काय?
नाराज नाही, प्रवास चालू आहे ना. प्रवासामध्ये खूप थकवा आला आणि रात्रीपासून गाडीत आहे. आता 5, 5:30ला पोहोचणार. नंतर मग रूम बघायची. नाराजचा विषय नाही. हो का? देवाला जायची आवड आहे तर मग प्रवास तर
ए पोरे, कितीला
लाईक करा प्लीज, लाईक करा.
मग हे पण भरून जा.
दर्शन ना इतकं छान झालं, लय छान झालं दर्शन, एकच नंबर.
पप्पाला बोल बाहेर जा.
तुम्ही जाऊन आला असेल. चेहरा डल आहे. हो, चेहरा तर डल आहे. झोपले होते मी, झोपून उठले आणि सकाळपासून दिदूकडेच मोबाईल होता, दिदूकडेच होता. काय करमत नाही पोरांना पण काय नाही. Thank you so much like केलं. आमच्यात ना माझ्या नवऱ्याला एकदम शेवट 10 नंबरमध्ये भेटले, मला 9 नंबर. समोसे आणले काय? ते गुड्डे बिस्किट आणा म्हणलं होतं ना, गुड्डे बिस्किट बोलले. दिदू गेले ना. बोला आता समोसे आणले. काहीच खाल्लं नाही दुपारच्या जेवणाला, काहीच नाही. आता समोसे आणले तर आता घेतो समोसे. लाईक केलं, thank you so much. दिदू मी समोसा समोसा खाते. आपल्या पुण्यासारखं काहीच आता टेस्ट लागणार. बघू आहे का चांगलं. चहा घेतला ना सकाळी. हो का, रेल्वे निघाली. दाखवते, दाखव.
पंख पंख पंख.
हा. हा, रेल्वे निघाली. चांगला आहे हे, खरंच चांगलं आहे. ओ दीदीला बोलो, पप्पाला सांग. हॅलो, कुठे आहे? दीक्षित आहे. बालाजीला आलो आहे. रात्री गाडीला बसलो आम्ही 9 वाजता. कोल्हापूरला चाललेलो आहे. आता मध्ये कुठेतरी टॉपला थांबली होती. आता खायला लागली बघा समोसे. समोसे म्हणजे जेवणाचं, जेवायचं काहीच नियोजन आहे, फक्त समोसा खायला लागली, भूक लागली. मी गाडीतलं काहीच घेत नाही. टॉपला गाडी थांबल्यानंतर येऊन घेत. हा. काय पण येतंय अहो विकायला, काही विकाय येतंय. हो, काय भरले बघ बटाट्याच्या जागेला.
लाईट लावत नाही.
हे यार खातं का तुमच्या नुसार आहे? दोन खातं का दोन एक कुठं?
खाता का तुम्हाला?
तुमचं मला खायचं.
हा.
ती अर्धी वाली पाण्याची बॉटल दे गं.
कसं खाणार हो सांगा?
अगं दे ना. निळी निळी
खाणार रे.
अर्धी बॉटल पिवळी. ही काय?
त्यात थोडं काढा मग पाणी. हा, तुमचा आशीर्वाद असेल तर सुखरूप येणारच आहे. लगेच त्यांनी म्हणतात की कोल्हापूरचं दर्शन झालं की आज 11 वाजता परत गाडीला बसून म्हणजे उद्या 5 वाजता पोचताय. पण माझी इच्छा होती की बाळूमामाला पण जायचं आणि ह्याला तुला दे ना अर्धा, पुरीला अर्धा दे ना.
तिला पुरला.
तिला धर ना.
मग वडापाव दोन.
तुमचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी. येणारच मी. देवीचा आशीर्वाद घेऊन देवीला पण सांगणार, माझे एवढे युट्यूब फॅमिली आहे ना, त्यांना पण सुखी ठेव. हा मग मी थोडं कलर चेंज करते बघू. प्लेट द्या ना. झालं का तुमची? प्लेट द्या मला. जेव्हा आपण घरातनं ठेव ठेव ना खाली प्लेट. घरातनं बाहेर पडतो ना तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टीची किंमत कळते.
पाणी बॉटल, पाणी, पाणी.
घर सोडलं की किती काय काय आपल्याला सहन करावं लागतं. लोक कसे कसे असतात, कसे कसे लोक आपल्या आयुष्यात येतात, कसे कसे, सगळं सहन करावं लागतं. देऊ का अर्धा?
मला असं वाटतं
गाडी म्हणतो का दाढी म्हणते?
झालं ना घरामध्ये काय म्हणून आवाज मारायचा.
हाय,
तुमचं काय भांडण व्हायचं नाही.
कसे आहेत? मस्त आहे, एकदम मस्त मजेत आहे. प्रवास चालू आहे. कुठे राहते तुम्ही? मी पुण्यात राहते. पुण्यात राहते. आता चाललेलं आहे कोल्हापूरला. नवीन असाल नक्की सबस्क्राईबर करा. मला काय चव टेस्ट लागत ना का. पुणे में रहती हूँ आणि नया हो तो लाइक सब्सक्राइबर करो. थोडं चांगलं लागत. और आठवण राहते का? बाहेरच कडक कडक आहे. कानातले कितीला आहेत?
100ला तीन.
गावात
चला गाईस, बाय. का अजून आले, कानातले पण आले, अजून काय का कानातले घेतलेलेच आहे. कानातले घेतलेलेच आहे. कोण आले बोलत पण आहे. चेन्नई एक्सप्रेस आलेले आहे वेगाने. आता दुसरं काय तर आलंय. सारखं गाडी चालू ठेव. Bye guys, bye. एक जणच आहे. बाय. ओ घ्यायचे का? 100ला किती? 100ला चार. किती होईल का? पाच. जाऊ द्या, नको तर नको.